हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मला बऱ्याच वेळास बऱ्याच ताईंनी अशी कमेंट केल्या की ताई वन पीसचे ड्रेसही दाखवा आम्हाला. तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. वन पीसचा आपल्याला ड्रेस शिवायचा आहे जुन्या साडीचा. तर मी ते अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता याची उंची जी आहे मी 14 इंच टाकलेली आहे आणि शोल्डर 5.5 इंच, मुंडा उंची 5.75 इंच आणि घडी जी आहे ती 30 छाती आहे. तर मग आपल्याला 7.5 मध्ये 2 इंच मिळवून अशा पद्धतीने आपण घडी घेतलेली आहे 9.5 इंच. तर मी इथं कट करून घेते, दोन्ही पार्ट आपण सेम कट करून घेतोय. तर बॅक साईडचा मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे 1.5 इंचाचा आणि त्याच पद्धतीने फ्रंट पार्ट जो आहे तो आपल्याला इथे खोल कट करून घ्यायचा आहे. जसं आपण ब्लाऊजचं कट करतो त्याच पद्धतीने. आणि संपूर्ण ह्या टॉपची उंची जी आहे ती आहे 40 इंच आणि इथं उंची आपल्याला मायनस करावी लागणार आहे. शेवटी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बरोबर सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. आणि हा मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे फ्रंट पार्टचा, तर पाहू शकता. आता आपल्याला ज्यावेळेस आपण साडी कट करू त्यावेळेस मी तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने मायनस करायचे. आता इथे मी ब्लाऊजची जे आहे आपलं माप घेतलेलं आहे कमरेपर्यंत, तर ते 14 इंच आहे त्या मुलीचं आणि त्याच्यामध्ये आपण जे आहे ना प्लस करून घेतलेलं आहे 1 इंच, म्हणजेच मी 14 इंचाचं ते कट करून घेतलेलं आहे. आणि मग आपल्याला संपूर्ण जी शोल्डरपासून तर जी काय उंची होती टॉपची ती आहे 40 इंच, तर त्यानुसार मी तुम्हाला इथे कटिंग दाखवणार आहे. आता इथं मी बाही कट करून घेते, तर पाहू शकता बाही जी आहे ती आहे 14 इंच प्लस 1 इंच ॲड करून घेतला, जसं आपण अस्तरची बाही कट करतो त्याच पद्धतीने. इथं मी मोंढाही मोजून घेते जेणेकरून आपली बाही कुठंही कमी पडणार नाही, व्यवस्थितरित्या ती होऊन जाईल. 6.5 इंचावर मार्किंग करून घेतलं मोंढ्याचं आणि 2 इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे आणि आतमधला खोल भागही काढून घेतला. दंडघेर 4.5 इंच आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. अशा पद्धतीने ही 14 इंचाची बाही तयार आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण बॅक साईड फ्रंट पार्ट आणि बाही कट करून घेतलेली आहे अस्तरची. आता आपण साडी कशी कट करायची ते पाहू. तर मी इथं काय करते, संपूर्ण साडी जी आहे ती मी चेक करून घेते. इथे पाहू शकता तुम्ही, आता आपण इकडं ह्या साईडनी जे आहे बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट जे आपण अस्तर कट केलं ते आपण याच्यावरती कट करून घेणार आहोत. तर जसं आपल्याला ॲडजस्ट होईल, म्हणजे जसं तुम्हाला जी साईड ठेवून घ्यायची आहे किंवा काहींचा पदरही छान असतो जेणेकरून तो पदर आपण फ्रंट पार्ट बॅक साईडला वापरू शकतो. तर इथं मी प्लेनच, संपूर्ण प्लेनच घेते आहे, तर पाहू शकता. आणि पदरचा मी वापरही करणार नाही आहे, त्या या पद्धतीने आपण back side and front part same to same cut करून घेतलं. आता मी ते वेगळंही करून घेणार आहे. या पद्धतीने साडी जी आहे ही कॉटनची साडी आहे, यामुळे मी इथं फक्त वरच्या साईडला अस्तर टाकणार आहे आणि जो काय आपला घेर आहे साडीचा खालच्या साईडचा वन पीसचा त्याचा मी अजिबात अस्तर वगैरे काहीही टाकणार नाही आहे, कारण की कस्टमरनीच तसं सांगितलेलं आहे की अस्तर टाकू नका. त्यामुळे जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. तुम्हाला तुमच्या जो काही वन पीस शिवायचा असेल त्याला अस्तर टाकायचं असेल तर टाकू शकता. मी फक्त बाहीला आणि फ्रंट पार्ट बॅक साईड पार्टला अस्तर टाकणार आहे. आणि गर्द कलर आहे या साडीचा आणि कॉटनची साडी आहे, त्यामुळे हिचा लुकही खूपच छान आहे. आता मी बाही आणि हे बाकी संपूर्ण जे आहे सर्वात पहिलं आपल्याला कट करायचं आहे. उरलेली साडी आपण इथे चेक करून बघू. त्याशिवाय इथं पदरही मी काढून टाकणार आहे आणि संपूर्ण जी काय आपली प्लेन साडी आहे त्याच्यामध्येच आपण बाकीचं घेर वगैरे घेणार आहोत. तर मी इथं हा पदर साईडला करते. आता मी ह्या साडीचं जे आहे चार पदरी घडी घालून घेते, जेणेकरून मला तुम्हाला व्यवस्थित दाखवता येईल. तर बघा या पद्धतीने मी घडी घालून घेतली. तर परत एकदा एक साईड जी आहे ती फोल्ड करून घेते मी. अशा पद्धतीने आपण हिला फोल्ड करून घेतलं आणि वरच्या साईडला आपण आपला पार्ट जो आहे त्याची उंची सोडून खालच्या साईडनी जी काय आपली उंची जी आहे ती आपण टाकून घेणार आहोत. म्हणजे जे आपण front part back side part cut केलेला आहे त्याची उंची सोडून आपल्याला खालून उंची टाकून घ्यायची आहे. हे पहा, वरच्या साईडला आपण 14 इंच सोडून द्यायचं आणि तिथून आपल्याला उंची टाकायची. जसं मी घेते 40 इंच, आपण संपूर्ण उंची धरायची आहे. 40 इंचाची साडी कुठं येते ते चेक करायचं. वरच्या साईडला जी आपण उंची घेतलेली आहे ती पण आपल्याला वरती सोडायची आहे. आणि साडीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे काही शिलाई मार्जिन लागणार आहे ते जसं की आता माझ्या साडीला काठ आहे खालच्या साईडने, त्यामुळं मला खालच्या साईडने मी कुठेही फोल्ड करणार नाही आहे आणि काठच ठेवणार आहे. फक्त मला कमरेला जोडण्यासाठी मी इथं अर्धा इंच जास्त घेतलेलं आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. आता या पद्धतीने आपला बॅक साईड आणि फ्रंट पार्ट लागला जाणार आहे. तर आता चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे बघा, आता सॉरी व्हिडिओला नाही तर आपण <laughs> शिवायला सुरुवात करू. तर मी इथं दोन पार्ट करून घेतलेले आहेत त्या साडीचे, जेणेकरून एक फ्रंट पार्टला आणि एक बॅक साईड पार्टला आपल्याला व्यवस्थितरित्या लावता येईल. तर मग चला आता इथे पाहू शकता मी सर्वात पहिलं जे आहे इथे बाही जोडून घेणार आहे.
तर इथं आपल्याला सर्वात पहिलं बाही आणि फ्रंट पार्ट बॅक पार्ट जो आपण तयार केलेला आहे तो आपल्याला इथे सर्वात पहिलं तयार करायचा आहे. त्याच्यानंतरच आपण जी काही प्लेट आहेत त्या टाकू शकतो आपण खालच्या साईडनी साडीला. आणि आपण जो गळे आहेत ते मी तुम्हाला या कॅनव्हासवरती दाखवणार आहे, कारण की कॅनव्हासवरती जर गळे घेतले तर त्याची फिनिशिंग ही ड्रेससाठी खूपच छान येते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत लक्षात येणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काहीही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मी इथं बाही जी आहे ती व्यवस्थितपणे जॉईंट करून घेते आणि अशा पद्धतीने आपल्याला कडही जॉईंट करून घ्यायची, जेणेकरून ही बाही जी आहे आपली, तुम्ही अशा पद्धतीने जर बाही जोडली तर कुठंही फुगा वगैरे धरत नाही बाही. एक बाही तयार करून झाली, त्याच पद्धतीने आपण दुसरी पण बाही तयार करून घेतीये. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओही आवडला तर लाईक करा. तर आपण इथं दुसरी पण बाही त्याच पद्धतीने तयार करून घेतली. जेवढा पण एक्स्ट्राचा साडीचा कपडा आहे तो आपण इथे कट करून घेतला. आता आपली बाही तयार झाली. तर मी इथं फ्रंट पार्ट घेतला. आता तुम्ही इथं काय करायचं, याला आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. जे अस्तर आहे ते आपल्याला इथे जो आपला ब्लाऊज पीस आहे त्याला आता हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर उलटा भाग जो आहे त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि सरळ भाग जो आहे तो आपला खालून गेला पाहिजे. फक्त आणि फक्त जॉईंट करून घ्यायचे आपल्याला, कुठेही पलटी वगैरे काहीही मारायचं नाही आहे, कारण की आपल्याला कॅनव्हासवरती गळा घ्यायचा आहे. त्यामुळं आपल्याला इथे काय करायचं आहे, अशा पद्धतीने अस्तर जे आपल्या साडीचा फ्रंट पार्टचा कपडा आहे त्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. त्याच पद्धतीने आपण दुसराही तयार करून घेऊ. एक्स्ट्राचा आपण साडीचा कपडा इथं कट करून घ्यायचा. जेवढा आपला अस्तर आहे तेवढंच आपल्याला इथे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने दोन्हीही पार्ट आपलं फ्रंट बॅक तयार झालं. तर मध्यभागी कट लावून घेतीये जिथं आपल्याला कॅनव्हासनी गळा घ्यायचा आहे. तर हे कॅनव्हास घेतलेलं आहे. इथं आपला दोन्ही फ्रंट आणि बॅक साईडला आपल्याला गळा काढायचे. तर इथं एक फ्रंट पार्टचा गळा जो आहे तो 6.5 इंचाचा आहे आणि गळा रुंदी 2.25 इंच आहे आणि खालून गळा रुंदी जी आहे ती 2.5 घेतलेली आहे आणि गोलच गळा घ्यायचा आहे. फ्रंटचा गोल घ्यायचा आहे आणि बॅकचा चौकोनी घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपण हे फ्रंट पार्टचा गोलगळा काढून घेतला. 6.5 इंचाचा घेतलेला आहे. इथं आता कसं राहतं, प्रत्येकाच्या चॉईसनुसार तुम्हाला वाटत असेल की आपल्याला 7 घ्यायचा, पण जास्त मोठा नाही घ्यायचा, तर तुम्ही इथं अगदी 6 इंचाचा पण घेऊ शकता, 5.5चा पण घेऊ शकता, जसं कस्टमरचं चॉईस आहे त्यानुसार. आणि किंवा तुम्ही स्वतःसाठी शिवत असेल, तुमच्या मुलींसाठी शिवत असाल तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घेऊ शकता गळा. जसं की मी हे 30च्या छातीला 6.5 इंचाचा गळा फ्रंट पार्टला घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आता बॅक साईडचा पण आपल्याला गळा टाकून घ्यायचा आहे. 2.25 इंच गळा रुंदी ठेवलेली आहे आणि गळा जो आहे तो मी इथे 6.5 इंचावरच टाकून घेतलेला आहे. बॅक साईडचा पण फ्रंटचाही 6.5 घेतला आणि बॅकचाही 6.5 घेतला. तर बॅक साईडचा आपल्याला चौकोनीच गळा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण 1 इंच एक्स्ट्रा कॅनव्हास ठेवून अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलं आणि अस्तरला जॉईंट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा आपण इथं अस्तर जे आहे ते आपण इथे कट करून टाकू अशा पद्धतीने आणि मध्यभागी कटही लावून घेऊ आपण कॅनव्हासला, जेणेकरून आपला मध्यभागापासून आपण व्यवस्थित त्याला कट करून लावून शकतो फ्रंट पार्ट आणि बॅक साईड पार्ट. तर अशा पद्धतीने आता आपण हा गळा जॉईंट करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही इथे पिना पण लावून घेऊ शकता, जेणेकरून तुमचा पार्ट वगैरे सरकायला नको. तर मी इथं कसलाही वापर नाही केला. कॉटनचं साडी आहे तर अजिबात जे काय कॅनव्हास आहे तो अजिबात सरकला नाही, जे काय मी गळा कट करून घेतलेला होता तो. इथं तुम्ही पिनांचा वापर करू शकता, जेणेकरून तो सरकणार नाही. अशा पद्धतीने आपण हे कॅनव्हास लावून घेतलं. अगदी कडाने टीप मारून घेते मी. अशा पद्धतीने आपण हा गोल गळ्याच्या कडेने टीप मारून घेतली. जसं आपण हे एक फ्रंट पार्ट तयार केलं तसं आता आपण बॅक साईडही तयार करून घेऊ. तर बॅक साईडला मी चौकोनी गळा घेतलाय. इथं तुम्हाला मटका वाटला तर मटका पण गळा घेऊ शकता, नॉट टाकू शकता, फुलं वगैरे करून टाकू शकता. तर मी जसं मला कस्टमरने सांगितलं आहे त्याच पद्धतीने मी शिवणार आहे. इथं कसलेही नॉट फूल काहीही टाकणार नाही आहे. साधा सिंपल अगदी वन पीस आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मी चौकोनी गळा घेतलेला आहे. तर कसं प्रत्येकाच्या चॉईस आवडीनुसार असतं. अशा पद्धतीने आपण इथे हा चौकोनी गळाही तयार करून घेतलेला आहे. आता इथे एक शोल्डर जॉईन करण्याची पद्धत सांगते. जे काय आपलं कॅनव्हास आहे ते अशा पद्धतीने ओपन हे करायचं आणि व्यवस्थित आपल्याला इथे एक टिप मारून घ्यायची आहे पहा, जेणेकरून आपली फिनिशिंगही दिसते शोल्डरजवळ.
अशा पद्धतीने. आणि ते ओपन केल्यानंतर असं अशा पद्धतीने आतमध्ये टाकून द्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे शोल्डर आहे ते असं व्यवस्थित जे आहे ना दिसतं. मग आता त्याच्याही कडेने एक छोटीशी टिप मारून घेते मी. अशा पद्धतीने आपण शोल्डर वगैरे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे बाही जॉईंट करून घ्यायची आहे. तर इथं आपले जर कुठं आपलं लहान छोटं झालेलं असेल तर ते आपल्याला चेक करून घ्यायचं. 3 इंचाचं शोल्डर भरलेलं आहे, शिवल्यानंतर 2.5 इंच तयार होऊन जाईल, तर त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथं कमर मी सगळं संपूर्ण मोजलं तर ते भरलेलं आहे 19 इंच. 19 इंचाचा अशा पद्धतीने आपण जे आपल्याला चुनी घ्यायचं, जे आपले साडीचा कपडा होता उंचीचा, तो आपल्याला इथे अशा पद्धतीने चुनी मारून घ्यायची आहे. तर कमर संपूर्ण 19 इंच भरलं तर त्याच्यानुसार आपल्याला तेवढंच इथं काय करायचं आहे, चुन्या मारून घ्यायच्या आहे. जेवढं आपलं कमर आहे तेवढेच आपल्याला इथे चुन्याही मारून घ्यायचे आहे. तर अशा छोट्या छोट्याशा प्लेट ज्या आहेत त्या आपल्याला इथं घालून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता. तर मी एकदा टेपनी मोजून बघते किती भरतंय, तर जवळजवळ आहे ना मी थोडंसं एक्स्ट्रा पण होऊन गेलं, काही अडचण नाही, आपण बाकीचं कट करून टाकू शकतो. तर 19 इंचचं जे आहे इथं आपल्याला तयार पाहिजे, तर मी एवढं कट करून घेते साईडचं आता अशा पद्धतीने. आता काय करते तर त्याच पद्धतीने दुसरंही आपल्याला भाग जो आहे एक भाग, कारण आपण मध्यभागापासून कट करून घेतलं होतं फ्रंट पार्टचं आणि बॅक साईडचं. आता आपण दुसराही भाग जो आहे तो तयार करून घेऊ अशाच पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्या इथं लागल्या जाणार आहे हा भाग. आता आपण इथं दुसऱ्याही साईडचं याच पद्धतीने चुनी मारून घेऊ, तेवढीच मारून घ्यायची आपल्याला 19 इंचापर्यंत. अशा पद्धतीने आपण इथं संपूर्ण जे आहे एक भागला आपण इथं अशा पद्धतीने मारून घेतलं. आता काय करायचं आहे आपल्याला, जो काय आपला बॅक साईड फ्रंट पार्ट आहे त्या साईडला आपल्याला इथे काय करायचं आहे तर एक जे आहे आपण मारून घेतलेलं ते आपल्याला जॉईंट करायचं आहे. ते जॉईंट करायच्या आधी आपल्याला इथं बाही जॉईंट करून घ्यायची आहे. बाही जॉईंट करून घेतली म्हणजे आपल्याला खालचा पार्ट जोडायला सोपं जातं. अशा पद्धतीने आपल्याला मध्यभागापासूनच बाही जोडायला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता जी काय आपण बाही परफेक्ट पद्धतीने काढून घेतली होती, कुठंही कमीही पडली नाही आणि जास्तही झाली नाही. जेवढी आपली मोंढ्याला बाही पाहिजे तेवढी आपली बाही जी आहे ती परफेक्ट निघलेली आहे.
आता इथं जर मोठी साईज असती तर आपल्याला तिकडे जॉईंटही द्यावा लागला असता अस्तरला, हो की नाही? पण आपण इथं कुठलंही जॉईंट वगैरे दिलं नाही. आणि ज्यांना बाही कटिंगला प्रॉब्लेम येत असेल किंवा बाही परफेक्ट निघत नसेल तर मी आपल्या या चॅनलवर बरेच व्हिडिओ अपलोड करून ठेवलेले आहेत बाही कटिंगचे, जेणेकरून परफेक्ट बाही याच पद्धतीने तुम्हालाही कटिंग करता येईल. आता जो आपण एक पार्ट चुन्या मारलेला होता तो आपण इथे ह्या साईडला कमरेवरती जॉईंट करून घेणार आहोत. तर टिप मारताना आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघा किती छान याचा लुक आलेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसराही पार्ट जोडून घेऊ आता याला. तर टिप मारताना इथं जर तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने अस्तर लावू शकता. याच्यावरतीच तुम्हाला चुन्या जास्त घ्यायच्या आहे अस्तरला. तर मी नेक्स्ट व्हिडिओही नक्कीच बनवेल अस्तर टाकूनही तुम्ही कसं शिवू शकता, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील. तर बघा अशा पद्धतीने आपला फायनली लुक खूपच सुंदर तयार झालेला आहे, जॉईंट करून झालेले आहे आपले पार्ट. आता इथे सर्वात पहिला आपण फिटिंगचं माप टाकून घेऊ. तर मी मधल्या सेंटर जो आपला मधला सेंटर आहे तिथून आपल्याला घडी मोजायची आहे. तर 7 इंचाची छाती होती, म्हणजे 30ची छाती होती 7.5ची. तर मी लुजिंग अर्धा इंच दिलेला आहे, म्हणजे 8 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे छातीच्या साईडला आणि कमरेच्या साईडला 7.5 इंच घेतलेला आहे. दंडघेर जो आहे तो 4.5 इंचाचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण सरळ लाईनीमध्ये टिप मारून घ्यायची या पद्धतीने. आता अशा पद्धतीने जेवढा पण एक्स्ट्राचा साडीतला कपडा होता तो मी इथं कटही करून टाकणार आहे परत. अशा पद्धतीने एक्स्ट्राचा मी इथं कट करून टाकला. आता त्याच पद्धतीने आपण दुसरी पण बाही जोडून घेऊ. फायनली आपला टॉप जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकता खूप सुंदर याचा लुक आलेला आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.